अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज,
अहो त्यांना आता पूर्ण करू दे.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, काही वेळापूर्वी आपल्या विधिमंडळाच्या आवारामध्ये आपल्या सुरक्षेसाठी जे तैनात केलेले पोलिसांच्याकडून एका पत्रकाराला तुला बघून घेईल अशी धमकी दिली गेली. अध्यक्ष महाराज, त्यांनी त्याची नोंद केली, त्याला माहिती सांगितली, समजलं मी पत्रकार आहे, मी इथं मीडियाचा कर्मचारी म्हणून काम करतो आहे. पण त्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी त्याला धमकवलं, तुला पाहून घेईल, तुला बांधून ठेवेल. आणि अध्यक्ष महाराज, पूर्ण मीडियानी या ठिकाणी सगळ्या कामकाजावर आणि या ठिकाणी बंद करण्याचं धोरण त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला. अध्यक्ष महाराज, या विधिमंडळातल्या परिसरामध्ये मीडियाचे लोक सुद्धा सुरक्षित नसतील तर हे गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी तुम्हाला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून तो प्रश्न विचारतो. अध्यक्ष महाराज, काय माहित नाही, आजकाल तुम्ही फारच इकडच्या भागावर एकदम रागावता. आम्ही तुम्हाला मदतच करायसाठी अध्यक्ष महाराज, तुमचा गैरसमज आहे, तुम्हाला त्यांचा दबाव आहे, पण तुम्ही तो दबाव बाळगू नका.
आणि हे चुकीचं आहे, रेकॉर्डवरनं त्वरित काढायला पाहिजे.
आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुम्हाला प्रोटेक्ट करतोय.
माझ्यावर कोणाचाही दबाव नाही. आपण स्वतः माजी अध्यक्ष राहिलेला आहात, या सभागृहाचं नेतृत्व केलेलं आहे.
मला माहित आहे
आपल्याकडनं अशी भाषा आणि असा शब्दप्रयोग अपेक्षित नव्हे. त्यामुळे नानाभाऊ, अध्यक्ष हे कोणाच्याही दबावाखाली काम करत नसतात आणि अध्यक्षांवर असा आरोप करणं म्हणजे आपण सभागृहाचा अवमान करत आहात, याची आपण नोंद घ्यावी.
अध्यक्ष महाराज, ठीक आहे, तुम्ही जो मुद्दा मांडला अध्यक्ष महाराज, आपल्याला मुद्दामून घेतला वापस, पण तो चिमटा घेणं आवश्यक आहे. अध्यक्ष महाराज, आमच्या हक्काचं संरक्षण करायची जबाबदारी आपली. अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री महोदयांनी निवेदन मांडलं. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतो की आज बोलू तर द्या, आता तुमचं ऐकलं ना, मी तुमचं
मिटवलं ना.
बोला नानाभाऊ, बोला, मी ऐकतोय.
ऐकलं. अध्यक्ष महाराज, मुद्दा असा आहे, पॉईंट ऑफ प्रोसिजरचाही विषय या ठिकाणी निघाला. अध्यक्ष महाराज, आज स्थगन तुम्ही तुमच्या याच्यामध्ये नाही आहे, ऑर्डर ऑफ डे मध्ये का नाही? आज कुठलं कामकाज आहे?
नाना भाऊ, किती वेळा आपल्याला तेच सांगायचं. आज डिमांड वरती आपण चर्चा घेतोय. डिमांड वरती चर्चा असताना कधी स्थगन दाखवतो का आपण ऑर्डर ऑफ the day वरती? नानाभाऊ, हे काय आपल्याला हे सगळ्या गोष्टी माहिती आहे तरी आपण त्याच काढताय.
गिलोटिंगच्या दिवशी अध्यक्ष महाराज, गिलोटिंगच्या दिवशी आपण स्थगन घेत नाही. अध्यक्ष महाराज, आपण या डिमांडच्या वेळेस करतोच. अध्यक्ष महाराज, काल पण होतं स्थगन. अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं, त्यांनी त्यांची बाजू मांडली, सरकारची बाजू मांडली. त्या भागातले काही आमदारांना आपली भूमिका मांडायची असेल आणि आम्हाला सरकारला मदतच करायची आहे, पण त्या ठिकाणी जी घटना झाली, माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी निवेदन केलं, त्याच्यातली वस्तुस्थिती मांडायला इथले आमदार होतेच ना, त्या भागातले सत्ता पक्षातले होते आणि विरोधी पक्षातले होते, मांडू द्यायला पाहिजे होते अध्यक्ष महाराज. मोठी घटना झाली, मुख्यमंत्र्याच्या गावात झाली अध्यक्ष महाराज. ही घटना काही छोटी नाही आहे अध्यक्ष महाराज. महाराष्ट्र शांत राहायला पाहिजे अध्यक्ष महाराज. परवाच आमच्या भाजपचे नेते नितीन गडकरीजींनी चांगलं म्हटलं की जात धर्माच्या गोष्टी करतील तर त्याला मारील जोड्यानं, असं म्हटलंय. काय असं शब्द काहीतरी बोलला काय सुधीरभाऊ, काय शब्द होता तो? मुंबईत आपले गडकरी साहेब म्हणाले ते, हा
ठीक आहे, आपण रेकॉर्डिंग काढून बघा, त्यांना नको विचारू.
नाही नाही आहे ना, नेते बोलले अध्यक्ष महाराज.
चला
पण या राज्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण करून आणि मंत्री उल्लेख करतात अध्यक्ष महाराज, हे काय बरोबर आहे का? कोण भडकवतात आहे? औरंगजेबाचं नाव आम्ही नाही घेतलं अध्यक्ष महाराज, कोण घेतात ते आपल्याला कळतं अध्यक्ष महाराज. आणि या राज्यामध्ये शांतता राहू नये असं सरकारला वाटत असेल तर ही शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये चालू देणार नाही अध्यक्ष महाराज. आम्ही पण एक बिलकुल आपल्याला अध्यक्ष महाराज हे समजून घेतलं पाहिजे, एक बरोबर नाही अध्यक्ष महाराज हे.
ठीक आहे, चला. आज मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी.